जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. तर पंकजा मुंडे, तुमच्या त्या गोंडस बाळाला सांगा की जास्त आता फडफड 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 करू नको म्हणावं, पायली भरल्यासारखं जरा शांततेत राहाय म्हणून सांगा त्याला. कारण की असाच तो ही बी वाल्या कराड बी असा फडफड फडफड करत होता. त्याला वाटलं की आपल्या जातीचे सतराशे साठ आपण खून केले पण सपादून गेले. त्याच हिशोबानं त्यांनी संतोष अण्णा देशमुख यांचा खून केला. पण आमच्या संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटलांनी तो बरोबर असा खुटारवला की त्याला आता जेलमध्ये पछतावावं लागायला लागले, जेलमध्ये सडावं लागायला लागले. कारण की आम्ही बोलून दाखवीत नाही, करून दाखवतो. त्याला वाटलं पहिले जसे खून सगळे पचनी पडले तसा हा पण पडल, पण ती तसं नाही बाबा. म्हणाव तू मराठ्याच्या एका वाघाचा खून केलाय आणि ती असा तसा पचत नसतो. आणि त्याला वाटलं की आपल्या मागं धनंजय मुंड्याचा हात आहे, त्याच्यामुळे आपल्याला कोण काय करू शकत नाही. पण त्याला बी आम्ही खेचून मंत्र्याला म मंत्रिपदाहून खाली ओढलं आणि हा वाल्या कराड बी आता जेलमध्ये सडत राहिला आहे. मग ह्यांना जर ह्या अशी आम्ही जागा दाखवून दिली तर ह्या हाक्याचं काय, ही तर चिल्लर कुठला कोण, हां चिल्लर नुसती खळखळ खळखळ वाजते ना, तसं ह्या नासक्याचं काम आहे. आज आमच्या आया माऊलीवर बहिणी बाळावर आमच्या बोलला ना तर तुला हाक्या सांगायले की ह्या मराठ्याच्या वाघिणीचं तुला चॅलेंज आहे. तू जसं मी तुला पत्ता देते मी येरमाळ्याची आहे म्हणून, तसा तू एका बापाची अवलाद तर नाही, पण एका जर आईचा असशील ना तर तू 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 तूच नेमकं तुझा प पत्ता दे आणि तू कुठं येणार आहे काय नाही ती सांग. जर नाही गोवात बुडवून तुला जर चप्पल हाणली तर मराठ्याची वाघीण नाव सांगणार नाही. कारण की असे शिंतोडे अंगावर घेण्यापेक्षा आणि ही असं बोलणं खाऊन जगण्यापेक्षा संघर्ष करून मेलेलं कधीही परवडन. हे अशा संघर्षात आम्ही ना अशा ह्याच्यात राहणारे आम्ही ह्या महिला बहिणी आणि रण रणरागिणी आहोत. त्याच्यामुळं नाद करा पण मराठ्याचा नाही. तुला आणखीन बी सांगायला लागले हाक्या, तुला नीच नकर छत्तीस नकऱ्याचा त्या ह्याच्यासारखं करू नको, त्या बायासारखं की तसं नीचपणासारखं वागू नको. आणि की तुझी लायकी तुला ही तर शंभर टक्के आम्ही दाखवूनच देऊ. पण आणखीन बी सांगायला लय तुझा गौरव होतोय ना की आमचं गोंडस बाळ की वाल्या कराड म्हणजे धनंजय मुंड्याचा उजवा हात, तर उजवा हात बी आम्ही काढला आणि मुंड्याला बी खाली खेचून घेतलं. आणि आता ह्या चिल्लरची जी खळखळ वाजते ना ती पण आम्ही थोड्याच दिवसात बंद करू. पण तरी पण मला ह्या म पंकजा मुंड्याला सांगायचं आहे की जरा त्याला आता त्याची दातखिळी बसवायला सांगा, नाहीतर वाघाच्या जबड्यात घालून हात मोजतो त्याचे दात, हे आमची आहे मर्द मराठ्याची जात. जय जिजाऊ, जय शिवराय. एक मराठा कोटी कोटी मराठा.